चेंबूर येथे सदरुद्दीन खान उर्फ सदरू या बांधकाम व्यावसायिकावर झालेल्या गोळीबार प्रकरणी मुख्य आरोपीसह शूटरला अटक करण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे. फिरोज बहुउद्दीन खान आणि अफसर खान अशी या दोघांची नावे आहेत. फिरोज आणि सदरुद्दीन यांचा मालमत्तेवरून वाद होता. याच वादातून अफसर या शूटरने सदरुद्दीनवर गोळ्या झाडल्याचे तपासात उघडीस आले आहे. अटकेनंतर या दोघांनाही पुढील चौकशीसाठी चेंबूर पोलिसांकडे सोपवण्यात आले आहे. सदरुद्दीन खान यांच्यावर झेन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रभारी पोलीस निरीक्षक घनश्याम नायर, एपीआय अमिल माळी, उपनिरीक्षक भुजबळ, तानाजी पाटील, गणेश काळे, सरफराज मुलानी, प्रमोद पाटील, रवी वाघमारे व अन्य पोलीस यांचे पथक आरोपींच्या मागावर होते. फिरोज खान याला मीरा रोड येथील नयानगर परिसरातून पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. फिरोजने दोन शूटरला सदरुद्दीन यांच्यावर गोळीबार करण्याची सुपारी दिली होती. यावेळी फिरोज घटनास्थळी उपस्थित होता. फायरिंगनंतर तो पळून गेला होता. फिरोजचे अटकेनंतर शूटरचे नाव समोर आले होते. त्यानंतर त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी विशेष मोहीम पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे यांनी हाती घेतली होती.